बेडकीहाळ आरोग्य केंद्र नूतनीकरण कामासाठी तेवीस लाख पन्नास हजाराचा निधी मंजूर. बेडकीहाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विविध कामांसाठी तेवीस लाख पन्नास हजाराचा निधी आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष मंजूर करण्यात आला असून या कामाचा शुभारंभ आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित महिलांच्या हस्ते भूमिपूजन करून आरोग्य केंद्राचे अधिकारी सुकुमार भागाई, सुनील नारे, प्रकाश तारदाळे, आर जी डोमणे, मलगोंडा पाटील, राजू हनबरट्टी यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला.
हेल्थ डिपार्टमेंटकडून टोटल पाच पी एस सीना एक कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाचा निधी आपण जे काही रिपेरीसाठी आणि रूम पाहिजे असेल तर रूमसाठी आज मंजूर केलेलं आहे. आणि त्याच्यात पहिलं उद्घाटन आपण बेडक्याळमध्ये करायला लागलो. तेवीस पॉईंट फाईव्ह लाखाचं एक काम इथं आज आपण भूमिपूजा केलेलं आहे. ह्याच्यामध्ये लेडीज आणि जेंट्स जे काही हे आहे काय ते वॉर्ड्स आहेत, त्या वॉर्ड्सचं ड रिनोव्हेशन होणार आहे आणि त्याच्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळं सॉल्व्ह करायचं ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि वरती एक गळती जे होतं ह्या म्हणजे पी एस सी सेंटर जुनं असल्यामुळं जे पाऊस जास्त पडलं तर गळायचं प्रॉब्लेम्स देखील आहेत ह्याच्यामध्ये. म्हणून आपण एक विनंती निवेदन दिलं होतं की वर देखील पत्र्याचं शेड आहे त्याला पत्र्याचं शेड करून तिथं एक हॉल सारखं पण झालं पाहिजे, कोणाला पेशंटना वेटिंगला वगैरे कोण वस्ती असलं तर बसायला करायला तिथं एक झालं पाहिजे आणि त्या पत्र्याच्या आधारातून खाली गळती होऊ नये अशा पद्धतीचा दोन प्रोग्राम आज घेतलेला आहे. तेवीस लाख तेवीस पॉईंट पाच लाखाचा निधी बेडक्याळला घातलेला आहे. टोटल पाच पी एस सीमध्ये बेडकिहाळ एक आहे, कारदगा आहे, परत बेनाडी आहे, सौंदलगा आहे आणि बोरगाव आहे. असं पाचमध्ये एक कोटी चव्वेचाळीस लाखचं डिवाइड करून तिथं काय गरज आहे ते सगळं कामं आज घेतलेले आहे. धन्यवाद.
याप्रसंगी हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक रामगोंडा पाटील, ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब केस्ते, बाबूराव नारे, विलास थरकार, शिवराज चौगुले, बाळासाहेब शिंदे, सुरेश पाटील, डॉक्टर लक्ष्मी नागनुरे, कंत्राटदार भीम नाईक, नाजिम शेख, अरुण कुमार, सिद्धू सूर्यवंशी, अमर मोरे, मारुती निकम यांच्यासह आशा कार्यकर्त्या, आरोग्य केंद्राचे सहाय्यक कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ महिला वर्ग उपस्थित होते.